शिल्पा, ए शिल्पा.
कोण आहे?
अगं, मी आली ग. आहे का घरी?
अरे बापरे ताई, वा, किती दिवसाची नंतर आलीस ग तू.
बापरे ताई, किती दिवसाची भेट झाली? हो ना ग बाई, तुझा नवरा मेला तर मला माहीतच नाही ग.
बापरे बाप.
मी फोन मला माहीत पडलं.
आता ते कसं फोन, हा ते कसं नंबर नाही होता ना तुझा, माझ्याकडे नंबर नाही होता ना, त्याच्यामुळे कोणालाच मी फोन नाही लावू शकली.
अगं, तुम्हाला फोनही नाही लावला ग तुला, मला विचारलं नाही ग. हो का ग?
हो, या ना, बसा.
बरं, बसते बसते बस बस.
हा, बसा ना, बसा. चाय कॉफी काही वगैरे?
नाही नाही नाही, मी काहीच नाही घेत. आता जेवण आता जेवण घेऊन आली मी.
का बरं? हो का?
हो, बसा ना इथं, बसा ना.
हा, काय म्हणता?
अगं, तुझा नवरा काय नाही मेला ग? माझा नवरा काय?
काय ते कसं झालं आता, ते काही थोडी बिमारी होते आणि कसं मी नेहमीच म्हणायची त्याले की दारू सोडून द्या, दारू सोडून द्या.
हम्म, हम्म,
आखरी ते काय म्हणाले म्हणे, मी नाही दारू सोडत, तू चालू कर.
हं.
मी म्हणलं, मी कशाला चालू करू दारू? मी दारू पिली असती तर आतापर्यंत पिली असती म्हणलं. हो का म्हणे, जाऊ दे म्हणे. बरं, तुमचं सांगा कसं काय?
अगं बाई, माझ्या तर घरचे वारले ग जानेवारी महिन्यात.
अरे बापरे, कधी?
22 तारखेला, 22 तारखेला.
अरे बापरे.
4 महिने होते आता. तुला पण माहित नव्हतं का माझ्या घरचे गेले तर?
हो का? नाही, मला पण माहित नव्हतं.
काय गं बाई, तुझा फोन नाही, काही नाही.
हो का? पण तुमच्या घरचे जास्त मला वाटते दारूपेक्षा गांजाच खूप ओढत होते.
हो, खूप दारू.
हा, मी ओळखलंच पहिले, कारण की मी एक दोन वेळा पाहिली होतं, तर ते गांजा ओढताना दिसत होते ना.
हां.
आणि माझ्या घरचा,
नाही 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 नाही, गांजा नव्हती पेत. दारू दारू.
अगं दारू माझ्या घरचे पण पित होते, पण दारू नाही झालं, ते गांजानं झालं.
हो. नाही नाही नाही, दारू नाही पेत. गांजा नव्हती पेत.
हो का?
दारू दारू दारू.
नाही का?
तुमच्या घरचे कशाने वारले?
हा, जाऊ दे आता काय, ते पण दारूनच गेले.
हो का?
हो,
तुम्हाला कसं म्हणून म्हणून राहिले की गांजा पिते म्हणून?
मी पाहिलं होतं ना म्हणून म्हणलं.
हो, खोटे बोलता तुम्ही. माझे मिस्टर गांजा नव्हते पेत, दारू पेत होते.
नाही.
मी त्यांना सांगितलं की दारू नका पिऊ.
हो का? कोणती दारू पित होते, इंग्लिश का गावरानी?
ते गावरानी देशी.
हो का? माझ्या घरचे इंग्लिश पित होते.
तुझा घरचा? तुझा घरचा?
इंग्लिश पित होते.
बापरे, तुम्ही पैसेवाले आहे.
हो. ते तर आहेच आता, एवढी मोठी इस्टेट कमवून ठेवली आहे तर आता खर्च तर करावाच लागेल ना.
हो हो.
हा, त्याच्याच्यानं.
ठीक आहे, मग जाऊ मी आता.
हो हो, आता तुम्हाला चाय कॉफी घ्या म्हणलं तर नाही बोलता.
भेटते तुम्हाला विचारून. नाही नाही, पाणी पाजा इकडे, पाणी आणा.
ठीक.
का बोरिंग जाऊ का?
ते मी फिल्टर केलेलं आहे.
हो का?
हो.
बरं. पाणी चांगलं आहे हो तुझ्याकडलं.
आता फिल्टरचं म्हटल्यावर चांगलंच राहील ना.
बसा ना इथं, बसा ना.
हो, बसते.
बसते मी, चालेल.
मला बसायला काय नाही.
बरं का?
काय आता काय सांगायचं, पैसा म्हणजे आता ऑफिसला जायचं आणि ते थोडा महिना जास्तच होता ना, मग त्याच्याच्यानं ते गावरानीकडे लक्ष नाही देत होते, ते जास्त इंग्लिशकडे लक्ष देत होते.
हां. हो. हां हां. माझ्या घरात पुरा गावरानी दारू पे बाई. पुरी गावरानी दारू पे.
काय? हो का?
हो.
अरे बापरे.
40 रुपयेवाली.
हा हा, नाही, माझ्या घरचा माणूस नुसतं तो 500 रुपये एकच 90 राहत होती ती इंग्लिश.
हो. माझ्या घरात तर चार चार दिवसभर पे, दिवसभर पे दारू. ऐकतच नव्हते. सकाळची एक, दिवसभराची चार.
किती पे बरं दिवस? माझ्या घरचा तर रातभर चालू राहायचा होता दारू प्यायला इंग्लिशवाला.
हो का?
हो.
माझ्या घरात पुरे दिवसभर दारू पे.
तुमचा दिवसभर?
चार चार दिवसभर, चार चार.
हो का? नाही, माझ्या घरचा रात्रभर.
कंटिन्यू चार पेत जाय.
हो का?
हो बाई.
बापरे, का आता जाऊ द्या, काय करायचंय, पण माझ्या घरचं.
बाई, तुझा बी गेला, माझा बी गेला.
पण माझ्या घरच्या माणसासारखे सर नव्हते करत. मग ते इंग्लिश म्हटल्याच्या नंतर, माझ्या घरचा इंग्लिश होता, तर तुमचं गावरानीच होतं ना.
हो.
त्याच्याच्यानं.
माझ्याकडे गावरानी होता.
असं आहे ते. नाही, माझ्या घरचा जरासा चांगलाच होता.
हो. तुमच्याकडे शिकले सवरले होते.
असं आहे ना ते.
हो. माझ्याकडे 10वी शिकले होते.
हो का?
जास्त शिकलेला होता.
माझ्या घरचा 15वी की काय असं तरी काहीतरी होतं.
हो.
हो, ते मला सांगतच नव्हते म्हणा शाळेत.
मुलं बाळ किती आहे बाई तुला?
मला दोन मुली आहे ना.
दोन मुली आहेत?
हो.
काय शाळेत आहे का तुझ्या पोरी?
दोन मुली. हो, आता शाळेतच जात असतात त्या.
हो. कोणत्या शाळेत आहे?
एक आहे ते इंग्लिश मीडियममध्ये. हो. असं मी अशा मराठी शाळेत नाही टाकल्या लेकरांना.
बरं. पैसेवाले आहे ना तुम्ही?
तेच आहे ना.
इस्टेट जास्त आहे.
असं आहे ना, आता ते इस्टेटीला फक्त काही मुलगाच नाही
हो. आता काय पाहा इस्टेटवाले, इस्टेट पाहिले.
हो.
चांगलं शिकवा मुलीला, हा?
बस, बस, आता तेच आहे, लेकरांना चांगलं शिका.
हो. आता बस. लक्ष द्या.
हा.
विसरली ग.
काय?
काल आली तिथं.
काय?
मला आता खूप अडचण, म्हणजे अडचणमध्ये आली आहे मी.
हा, बोला ना, काही मदत हवी का?
माझं काम झालं ना?
मदत हवी का काही?
हो.
हा, सांगा ना कशी.
माझ्यावर फॉर्म भरला, ते निराधाराचे पैसे नाही आले.
का बरं?
काय माहित नाही बाई, माझं कामच नाही होऊन राहिलं. करून द्या ना तुम्ही.
हो का? मी मग विचारते.
हो.
कोणाला विचारते, नंतर सांगते.
बरं.
हो.
पण नक्की करून द्या.
हो, द्या ना.
अगं बाई, चार
नाही, मला वाटलं एवढ्या अंगुनीनं आल्या बा, तर तुम्हाला काही पैशाचीच मदत हवी.
नाही, नाही, पैशाची गोष्ट नाही आहे ग.
हो.
निराधाराचं ते आहे की नाही, पैसे नाही येऊन राहिले.
हा, हा.
फॉर्म भरला मी ना.
हो का?
सगळे कामं झाले
का गं, किती भरा लागते का त्याचे पैसे वगैरे?
2000.
हो का?
हो. एक मॅडम म्हणा लागली की 2000 रुपये भरा.
हो का?
मी काही भरलेच नाही पैसे, माझ्याकडे पैसे नव्हते.
अरे बापरे.
म्हणून मग मी तुमच्याकडे आली सांगायला.
हो का? बरं, बरं, मी विचारते. का गं, मग मी जर भरला तर मला मिळेल का?
हो, तुला पण मिळेल.
मिळेल.
मिळेल का सरकारचे पैसे?
हा, तेच म्हणलं, कारण की आता हा सरकार आहे ना, तर मग आपण आता विधवा झालो तर आपल्याला, मला कसं तीन मुली आहे ना, मग तीन मुलीच्या नावावर काही मिळतात काय?
हो. हो, पैसे मिळतात ना.
पण मुलीचं नाव तर नाही म्हणत होते ना?
नाही, नाही, मिळतात, मिळतात.
हो का?
फॉर्म भर, तुला पण पैसे येतात.
हो का? मग तुम्हाला मिळते का?
होईल.
तुम्हाला मिळते का?
नाही, आता माझं तू काम, जाऊ ना आपण. माझं काम झालं.
ठीक आहे. हो, हो, जाऊ आपण.
काम नाही झालं. आपण जाऊ दोघे जणी.
हो, हो, चालेल ना.
नगरपंचायतनी.
हो, हो. मग आपण नंतर दोघी त्यांना बोलू, जे काय ते. आता तसं तर मला पैशाची हे नव्हतंच कमतरता, पण आता कसं, हा, ते कसं आता भराच लागेल ना.
नाही, नाही, करा, करा, हो.
कारण की तो सरकार देते, तर सरकारच्याकडून तर आपल्याला घ्यावंच लागेल ना.
तीन मुली आले बाई तुझ्यावाल्या.
हो, तीन मुली आहे ना मला.
पाहिजे नाही का तुला पैसे?
हो, पैसे तर पाहिजे हो.
शिक्षण आहे.
आता भरते मी, करते.
मुलीवर लक्ष द्या.
हो ना, हो.
जाते मी आता, जाऊ?
हो, चला.
हो.
मग आता हो, या ना.
येईल मी भेटायला मग. हो.
हो, हो.
ठीक आहे. चला बाई, जाते मी.